नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 26, 27, 28 December 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली वाऱ्याची चक्राकार स्थिती ही पुढील 24 तासामध्ये भारताच्या पूर्व भागातून महाराष्ट्र, उत्तर प्रदेश तसेच महाराष्ट्रातील कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये तीव्र सक्रिय असणार आहे. पुढील 48 तासामध्ये अर्थात पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पुन्हा बघायला मिळणार आहे. 26, 27, 28 December 2024 या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर जोरदार पावसाचा अंदाजा गारपीटचा बघायला मिळणार आहे. हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम हलका मध्यम पाऊस राहील. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मात्र कोकण विभागाकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये कोल्हापूर, परोळा, संगरूर मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा, मुरगोट, निपाणी, चिकोडी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, सांकेश्वरा हलका मध्यम पाऊस राहील. अजरा, नेसारी, अड्डाला अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर पावसाचा अंदाजा कर्नाटक राज्याकडे बेळगाव, बाची, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी हलका मध्यम राहील आणि दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर पावसाचा अंदाजा बेलकड, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागात हलका मध्यम राहील. मलकापूर, कोकरूला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, मंगसुळी, शिरगोपी, कुडाची, रायबाग, किडकल, देवणघाटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. धागलपूर, पिलरजत इकडे हलका मध्यम राहील. कानामडीला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नागज, कोची, खानापूरला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाजा. गारपीट राहील. मायणी, विटा, पुसवली, औंध, वडोज, निंदाल, देवडी, मौज, दिक्सल, सातारा, कोरेगाव या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे मात्र जोर कमी राहील. वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, मेढा, महाबळेश्वर इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पंढरपूर, खर्डी, मौदबुद्रुक, भालवानी, पिलवी हलका मध्यम राहील. अकलूज, माळशिरस या भागातही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिंके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुष्टीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बटगरी, अलूर, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला, रुदुरवाडी हलका मध्यम पाऊस राहील. नलदुर्ग, उर्टीला हलका मध्यम राहील. वडोला, तुळजापूर, वडोला, तांदवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वैभंग, पाणेगाव, बार्शी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अरणगाव, कुरुडवाडी, वांगी, केरण, कोंडस, सेल्सिअस, परांडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर भागामध्ये राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी, टाकेडोकेश्वर, आल्याने इकडे गारपीट पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. भगूर पातळीला हलका मध्यम राहील. माका, गोडेगाव, वांबोरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, आंबेगाव, वाडा हलक्या स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी इकडे गारपीट पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे, लोणी काळभोर, आळंदी, चाकण, जिटे, लवासा, सासवड, जेजुरीला हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज नाही. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सम्राट, राजूर, अकोला, समशेरपूर, तिरडे, डोबरे, सिन्नर, नाशिक, देवळी, मुनगाववाडीवर हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, मानसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी, डोणंबे, चांदवड इकडे हलका मध्यम पाऊस राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाने इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, औटी, ताराबादला हलका मध्यम पाऊस राहील.
नंदुरबार जिल्ह्याकडे चिंचखेड, साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड, अंमली कोकसानी हलक्या स्वरूपात राहील. डोमकाई, टिटाणे, देवी, दुसाने, मसाले, नंदुरबार, शादा, अक्कलकुवा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जापोरे, जैतपूर, घोडीचाले, चिमठाणे, नांद्राणे, सिंदखेडा, दोंडाईचा, बरोळा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, बाबरी हलक्या स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात राहील. यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, धरणगाव, एरंडोल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, मालगाव, नांदगाव, आर्वी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील आणि अलगुपा, देवगाव तसेच फुलंब्री, विरामगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबेजळगाव, बिडकीन, दाकेपाल जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पैठण, भक्तापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच अमरापूर, हंसापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मात्र जबरदस्त पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह असणार आहे. मंगळूर, रामशेगाव, तानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचोड, गोलापांगरी, जालना, बदनापूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दापाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागातील जबरदस्त पावसाचा जोर जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालमटाकली, जांभळी इकडे मध्यम स्वरूपात राहील. मांजलगावला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, यलम, चौसाळा जबरदस्त स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा इकडे गारपीट पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरखडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, नलदुर्ग, होटी, वडोला, तांदवाडी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून गारपीटचा जोर देखील राहील. लातूर जिल्ह्याकडे श्रीवंतपाल, खिंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, मुरुड इकडे हलका मध्यम बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज आहे. बोकडा, रेणापूर, लातूर रोड, अहमदपूर, राणीसावगाव, घाटनांद्रा, बर्डापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, हणीगाव, जाकाल, औराद शहाजानी हलका मध्यम पाऊस या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा बुजुर्ग हलक्या स्वरूपात राहील. पूर्णा, बसमत, परभणी, जरीबोरी, जंतूर, सेलू, मट्टा, परतूर, आष्टी, सेलू या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वगैरे मुखेड, भोकर, पेठोंबडी हलका मध्यम राहील. बैसना, शिवानी, जवली इकडे हलक्या स्वरूपात राहील. हिमायतनगर, तमसा, आडगाव, डाकणी, मोरचुंदी, किनवटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाड, परतूर, महसूल इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, कर्जना, खेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. मेहकर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिखली, खेलवड, गिरडा, बुलढाणा, आणि पिंपरी गवली, मोटाला, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा जोर अकोला जिल्ह्याच्या आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, खामगाव, शेवगाव इकडे जबरदस्त राहील. अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका मध्यम राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चिखलदरा, रसालदार निलय जोरदार पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, मोर्शी, आष्टी, काटी, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, मोजारी, तळेगावला हलक्या स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, नेर इकडे हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे धारवा, लाडखेड आणि कलम, जामोडा इकडे हलक्या स्वरूपात राहील. रुई, जवई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. महागाव मावळे मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, पटणबोरी, पेंढारी आणि घाटंजी, करंजीला हलक्या स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलक्या स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर, जामणी, बोरीकोकाटे, दुतीवाडा, अरवी, वडोणा, लाडगड हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे धामणा, डोरली, कमेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, कंधारी इकडे हलक्या स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसा, तिरोडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. लखनी, साकोलीला हलका मध्यम राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, देसिंग, किमटीमिदा, चुरमुरा, धनोरा, मुरुमगाव, गडचिरोली हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच वलनी, सिंदवाई इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून आजूबाजूच्या भागाला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.